सत्यजित पाटील-सरुडकर आणि राजू शेट्टी यांनी जनतेला फसवण्याचा धंदा सुरू केलाय, पण विकास कामांच्या जोरावर धैर्यशील माने यांचा विजय निश्चित असून पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार असं मत सत्वशील माने यांनी व्यक्त केलं. कोलोली परिसरातील धैर्यशील माने यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. Panhala तालुक्यातील कोलोलीसह माळवाडी, तिरपण, असुर्ले, निकमवाडीसह बांधारी परिसरामध्ये धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ सभा झाली. खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या विकास कामांचे निधी प्रत्येक गावामध्ये पोहोचवलाय. विरोधकांनी मात्र संस्था सुरू करतो म्हणून सर्वसामान्य जनतेचे पैसे घेऊन रक्कम दामदुप्पट केली असा आरोप सत्वशील माने यांनी केला. आपल्या विरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे राहिले तरीही मीच निवडून येणार असं म्हणणाऱ्यांनी आता आपली डिपॉझिट वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत असा टोला राजू शेट्टी यांचं नाव न घेता सत्वशील माने यांनी लगावला. यावेळी माजी सरपंच विकास पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या सभेला सरपंच पवित्र कांबळे, उपसरपंच प्रकाश पाटील, तानाजी ढवळे, के एस चौगुले, बाजीराव चौगुले, प्रकाश देशमुख, निवृत्त पोलीस निरीक्षक राजाराम भोसले, सत्यम भोसले, अमर बचाटे यांच्यासह गावातील तरुण मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि आमदार कोरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.